Aajcha Dinvisheshच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आपल्याला जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यावयाचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. आज सराफा बाजार उघडल्यानंतर पुन्हा सोन्याच्या भावामध्ये मोठा बदल घडून आलेला आहे. मागील हप्त्यापासून सतत सोने चांदीच्या दरात मोठा चढउतार हा होत आहे. अशातच आपण सोने चांदी खरेदी करत असाल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. आपण जर सोने चांदी खरेदी करत असाल तर लक्षात ठेवा की सोन्याच्या शुद्धतेनुसारच सोन्याचे पैसे हे मोजले पाहिजे. या व्यतिरिक्त जी एस टी व दागिना मजुरी हे सुद्धा आपणास खरेदी केलेल्या सोन्यासोबत द्यावे लागते. आजही सोन्याचा भाव सराफा बाजार उघडल्यानंतर वरच गेले. तसेच चांदीचे भाव हे सुद्धा आज सराफा बाजार उघडल्यानंतर वर सरकलेले आपण पाहू शकतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया चौदा कॅरेट पासून. आज एक ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे भाव आहेत पाच हजार तीनशे एकोणावीस रुपये, तर आठ ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत बेचाळीस हजार पाचशे बावन्न रुपये. दहा ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत त्रेपन्न हजार एकशे एकोणनव्वद रुपये. अठरा कॅरेट एक ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सहा हजार आठशे एकोणावीस रुपये, तर आठ ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत चोपन्न हजार पाचशे बावन्न रुपये. दहा ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत अडुसष्ट हजार एकशे एक्क्याण्णव रुपये. बावीस कॅरेट एक ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत आठ हजार तीनशे अठ्ठावीस रुपये. आठ ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सहासष्ट हजार सहाशे चोवीस रुपये, तर दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत त्र्याऐंशी हजार दोनशे चौऱ्याऐंशी रुपये. पुढे चोवीस कॅरेट एक ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नऊ हजार ब्याण्णव रुपये, तर आठ ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत बहात्तर हजार सातशे छत्तीस रुपये, तर दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नव्वद हजार नऊशे एकवीस रुपये. पुढे चांदीचे भाव नऊशे नव्याण्णव शुद्धतीच्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत नव्याण्णव हजार ब्याण्णव रुपये. पुढे आपण दहा ग्रॅम शुद्धतेनुसार आजचे सोन्याचे भाव पाहू शकता. मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव आता आपण आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल की सोन्याच्या भावामध्ये मागील काही महिन्यांपासून कशा प्रकारे चढउतार हा होत आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.